नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आम्ही आज आलो आहे आमच्या हॉल बसल्या शेतात. हा हॉल आहे पहा पाठीमागे. इथे आम्ही आता झेंडूची रोपं लावायला आलेलो आहे. झेंडूची रोपं पहा इथे लावलेले आहेत. हे अशा पद्धतीनं झेंडूची रोपं लावायला आलो आहे. आणि वर्षा पण नाही आहे इथे, मी आणि माझ्या मिस्टरच आलो आहे. वर्षा गेली आहे गावाला, तुम्हाला माहितीच आहे. तिने पण एक व्हिडिओ, गिरणीचा व्हिडिओ करून टाकला होता, तो मी अपलोड केला आहे आणि कुणी पाहिला नसेल तर पहा. मी आज इथे इथे हॉलजवळ आमचं हे वावर आहे, त्या वावरात आलेलो आहे. आणि कडनं हॉलच्या साईडला जे पाटाने जे पाणी जाते त्या जागी आम्ही ते झेंडूची रोपं लावली आहेत. थोडी लावली आहेत आणि थोडी अजून लावायची राहिलेली आहेत. ते तिकडे पहा मिस्टर लावायला लागलेले आहेत आणि मी इकडून लावते. इथे खूपच जरा जास्तच घाण होते, त्यामुळे इथे आम्ही घाण काढत काढत ही अशी रान हे काढत काढत झेंडूची झाडं लावायला लागले. तुम्हाला रान पहा इथे या साईडला भरपूर रान आहे. या अशा पद्धतीनं रान होतं. हे सगळं आम्ही काढून स्वच्छ करत आता अशी लावलेले आहेत झाडं. या साईडला सुद्धा ही शोची झाडं लावलेली आहेत आणि इकडे या बाजूला झेंडू लावलाय. आता हा झेंडू कधी मोठा होतोय पाहूया. हे जरा रान साईडला जे रान आहे हे काढायचं आहे अजून. थोडं थोडं आता काढले आम्ही, पण अजून पूर्ण स्वच्छ केलेलं नाही. हे पहा या साईडला पण लावलेले आहेत आणि इकडे या साईडला पण झाडं लावलेले आहेत. अशा पद्धतीने दोन्ही बाजूंना ही झाडं लावली आहेत. आणि ते साय कडला ह्या बांधावर बांधावर या झाडं आहेत, त्यामुळे ते झाडांचा पाला सुद्धा खूप पडतोय. हे पहा इथे फणसाचं सुद्धा झाड आहे. आणि हे पहा इथे आम्ही रान हे काढून टाकले, हे सगळं ढीग टाकलेत रानाचे. हे आता वाळल्यानंतर पेटवायचेत. फणसाचं झाड पहा, फणस किती लागले झाडाला, भरपूर फणस लागलेले आहेत. आता झाड आमची थोडीशीच ला राहिलेत लावायची, लावून झालेले आहेत आता. हे पहा इथे पण लावलेत.
ही झेंडूची झाडं दोन ट्रेच आणली होती. म्हणजे बघा, दोन ट्रे म्हणजे एका ट्रेमध्ये जवळपास दीडशे झाडं असतात, रोपं असतात आपली ही झेंडूची. आणि ही एवढीच आणली होती, त्यामुळे कुठे लावायची म्हणून आम्ही ही आमच्या हॉलच्या सभोवती जे पाण्याचा पाट असतो, शेताला जे पाणी जाण्यासाठी पाट ठेवलेला असतो, त्या पाण्या त्या पाटामध्ये आम्ही ही झाडं लावून टाकलीत सगळी. म्हणजे आपलं झाडं फुलाची झाडं पण होतील आणि शोला पण चांगलं दिसेल म्हणून आम्ही तिथेच लावलीत. थोडे असल्यामुळे आपण ही दुसरीकडे कुठे शेतात करू शकत नव्हतो किंवा लावू शकत नव्हतो, म्हणून ही अशीच साईडलाच लावून दिलीत. याला फुलं लागल्यानंतर हॉलला पण छान दिसेल, म्हणजे हॉलला शो हॉलची शोभा पण याने वाढेल आणि दिसायला सुंदर दिसेल. झेंडू लावून संपला आणि इकडे या बाजूला पहा झाडं आमची चिक्कूची, नारळाची आणि आंब्याची वगैरे आहेत. तिथे पहा एका झाडाला चिक्कू अजिबातच लागलेले नाहीत, तर दुसऱ्या झाडाला भरपूर चिक्कू आहेत. पण आता चिक्कूचा सीझन संपलेला आहे. चिक्कू हे थंडीच्या दिवसातच असतात जास्त आणि उन्हाळा सुरू झाला की त्याचा भार कमी येतो. आणि ही झाडं कामिनीची आहेत. हे पहा कामिनीला पण जरासा त्याच्यामध्ये सुद्धा कीड आहे थोडी, त्यावर पण औषध फवारणी करायची आहे. आंब्याच्या झाडाला पण आंबे थोड्या म्हणजे थोड्या झाडांना आंबे लागलेत आणि थोड्या झाडांना लागलेलेच नाहीत. आणि आमचा आंब्याची झाडं आहेत ती हापूस आंब्याची आहेत. साधा आंबा चोकत्याला वगैरे तो छोटा आंबा आंब्याचे झाड एकसुद्धा नाही आहे, सगळं हापूस आंबाच आहे. इथे पहा या, या झाडाला आंबे लागलेत आणि दुसऱ्या एका झाडाला लागलेले नाहीत. आणि खालच्या दुसऱ्या बांधाच्या झाडाला सुद्धा एका झाडाला लागलेत तर एका झाडाला नाही असं झालंय. कामिनीच्या खालच्या बाजूला सुद्धा ऊसाचं रान आहे. तिथे पहा इथे खाली त्या ऊसामध्ये मक्का सुद्धा आहे आणि एक चार सऱ्यांना तीळ पण घातलेला आहे आम्ही. आणि खाली पण नारळाची झाडे वगैरे बघा कसे आहेत. नारळाचं, चिक्कूचं, आंब्याचं असे एका नारळाचं, एक चिक्कूचं आणि एक आंब्याचं अशा पद्धतीने झाडं लावलेली आहेत.
ही जी झेंडूची झाडं आम्ही लावलीत आता इथे ती दुसऱ्या शेतात लावायची होती, पण आम्ही थोडीशीच होती त्यामुळे म्हटलं इथं हॉलजवळ लावावी. हॉलच्या ह्या आजूबाजूला झेंडूची फुलं लागल्यावर नंतर छान पण दिसेल म्हणून आम्ही इथं म्हटलं इथंच लावूया. म्हणून इथे कडनं सभोवती सगळीकडे लावलेले आहेत आता आणि लावून झालेत आमची झाडं. आता आम्ही घरी जाणार आहे. चला तर मग तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.